सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विद्यार्थी अपार आयडी तयार करण्याचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि विद्यार्थी अपार आयडी तयार करत असताना शिक्षक बंधू भगिनींना, मुख्याध्यापकांना काही समस्या येत आहे. त्या सगळ्या समस्या आणि त्या समस्येवर नेमका उपाय काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग त्याच्यामध्ये संपूर्ण तो कन्सर्ट फॉर्म बरोबर भरूनही सबमिट होत नाही, पालकांचा मोबाईल नंबर स्वीकारत नाही, नावात बदल करायचा आहे विद्यार्थ्याच्या, चुकून नजर चुकीने पालकाचं नावच आपल्याकडून चुकीचं भरलं गेलंय आणि सबमिट झालंय, वेगवेगळे एरर कोड आलेले दाखवतंय, नेमकं काय आहे हे, या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न इथं केला गेलेला आहे. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील बघितले आणि या व्हिडिओच्या आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनवर देखील दिलेलं आहे की अपार आयडी कसा तयार करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला या वेबसाईटवर जायचं आहे, इथे महाराष्ट्र निवडायचं आहे, या खाली गोवर क्लिक करायचं आहे आणि गोवर क्लिक करता क्षणी आपण इथे येणार आहोत. आपल्या शाळेचा युजर नेम, पासवर्ड, आलेला कॅप्चा भरून लॉग इन केलं की प्रत्यक्षात आपण आतमध्ये येणार आहोत. इथे आल्याच्या नंतर 24-25 या वरच्या टॅबवर क्लिक करायचं आहे, रेड टॅबवर, आणि आपल्याला आतमध्ये यायचं आहे. इथं शाळेची काही इन्फॉर्मेशन येईल, याला क्लोज करायचं आहे आणि आता आपण प्रत्यक्षात पुढे येणार आहोत आतमध्ये अपार आयडी तयार करण्यासाठी. हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलं होतं. मित्रांनो, अपार आयडी तयार करण्यासाठी अगोदर आपल्याला काही बाबी करायच्या, तर काय कोणत्या बाबी करायच्या तर बघूया आपण. सगळ्यात पहिलं, आपली शाळा फायनलाइज झालेली असणं आवश्यक आहे. स्कूल फायनलाइज झालेली असणं आवश्यक आहे. दुसरी बाब, GP, EP आणि FP update असणं गरजेचं आहे. GP, EP आणि FP update असणं गरजेचं आहे. ते कसं अपडेट करायचं आहे आणि कुठून जायचं आहे हे देखील आपण बघणार आहोत. त्यानंतर विद्यार्थी आपला आधार व्हॅलिडेशन असलेलं गरजेचं आहे. जर व्हॅलिडेशन नसेल तर आपल्याला अपार आयडी त्या विद्यार्थ्याचा तयार करता येणार नाही. तर या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. बघा, आपण हे देखील बघणार आहोत कोणत्या विद्यार्थ्याचा अपार आयडी आपण तयार करू शकतो आणि कोणत्या विद्यार्थ्याचा आपल्याला तयार करता येणार नाही. सगळ्यात अगोदर आपण आतमध्ये आलो की इथं स्कूल डॅशबोर्डवर या. नंबर डाव्या हाताला वरच्या साईडला सगळ्यात वर स्कूल डॅशबोर्ड दिसतं. या स्कूल डॅशबोर्ड क्लिक करा, आपल्याला इथं आपली विद्यार्थी संख्या दिसेल मित्रांनो. इथं वर्गवाईज विद्यार्थी संख्या दिसेल. आता ही शाळा पहिली ते पाचवी असल्यामुळे इथं पहिली ते पाचवीचे विद्यार्थी दिसतात. बघा, इथं ग्रेड वाईज विद्यार्थी तुम्हाला दिसतील. आता इथे आपल्याला जर विद्यार्थी आपल्याला काय बघायचं होतं की विद्यार्थी अपडेट आपल्याकडून राहिलेलं असेल तर ते अपडेट करायचं असेल तर या व्ह्यू मॅनेजरवर क्लिक करा. या व्ह्यू मॅनेजरवर क्लिक करता क्षणी आपण इथं येतो. आता पहिलीवर क्लिक केलं आपण, कुठं क्लिक केलं? पहिली समोर. दुसरी समोर केलं तर दुसरीचे दिसतील. तर ज्या वर्गासमोर तुम्ही व्ह्यू मॅनेज करताल तो वर्ग दिसेल. आपण पहिलीवर केलं तर बघा पहिलीचे स्टुडंट इथं क्लास पहिला सेक्शन ए, म्हणजे आपल्याकडे तुकडी नसली तरी आपल्याला ए टाकावं लागतं. आता इथं GP, EP आणि FP. GP म्हणजे जनरल प्रोफाईल, EP म्हणजे एनरॉलमेंट प्रोफाईल आणि FP म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. हे प्रत्येक विद्यार्थ्यासमोर इथं विद्यार्थ्याची नावं आहे, अर्थात तिथं विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याची जन्मतारीख, त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार नंबर, हे सगळं आपल्याला इथं आहे, परंतु आपल्याला ते दाखवता येत नाही यूट्यूबच्या नियमावलीनुसार. आता बघा इथं काय केलेलं आहे, इथं GP, EP, FP आणि समोर पुन्हा हे असं इथं डायरीसारखं आणि डोळ्यासारखं चित्र दिसतं. मित्रांनो, GP general profile बघितली आपण, जर तुमच्या विद्यार्थ्याची कंप्लीट आहे तर इथं आपल्याला या पद्धतीनं तिन्ही टॅब GP complete आहे, EP complete आहे आणि FP complete आहे आणि आधार व्हॅलिडेशन पण कंप्लीट आहे. जर आपल्याला विद्यार्थ्याचं हे जर कंप्लीट नसन तर इथं हे रेडमध्ये दिसन, लालमध्ये दिसन. याचा अर्थ या पेजवर आपल्याला जेवढे विद्यार्थी दिसतात ह्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या ह्या तिन्ही टॅब परिपूर्ण आहेत, कुठलीही अडचण नाही आणि इथं एंट्री स्टेटस देखील कंप्लीट आहे या विद्यार्थ्याचं, म्हणजे काही अडचण नाही. हे असं असणं आपल्याला गरजेचं आहे विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार करताना. जर याच्यात कुठल्याही विद्यार्थ्याचं जर लाल टॅब आला तर आपल्याला प्रत्यक्षामध्ये इथं त्या विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार करण्यासाठी अगोदर हे पूर्ण करावं लागेल. ओके, पुढे जाऊया. आता सगळ्यात मोठी अडचण जर कुठे येत असेल शिक्षक बंधू भगिनींना अपार आयडी तयार करताना, हा कन्सेंट फॉर्म आहे आणि हा कन्सेंट फॉर्म म्हणजे आपण संमतीपत्र पालकाचं घेतलेलं आहे आणि आपण हार्ड कॉपी स्वरूपात घेतलं, इथं ऑनलाईन स्वरूपात भरावं लागतं. खरी अडचण पालकांना इथंच येते. इथं सबमिट व्हायला वेगवेगळे इथं एरर दाखवतोय, काय काय एरर येतात आणि त्याच्यावर उपाय काय ते आपण बघणार आहोत. बघा, कन्सेंट फॉर्म भरत असताना इथं आपण पालकाचं नाव टाकतो, इथं विद्यार्थ्याशी असलेलं नातं, आई वडील किंवा इतर पालक, आणि इथं आयडेंटिटी कार्ड काय आहे नेमकं, ड्रायव्हिंग लायसन आहे, आधार कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, जे काय असेल ते आपण इथं यादीतून निवडतो, इथं त्याचा नंबर टाकतो, बरोबर आहे. खाली इथं पूर्ण माहिती इथं ठिकाण लिहितो आणि इथं तारीख टाकतो आणि आपण सबमिट करतो. मित्रांनो, अडचण अशी आहे, या सबमिटवर क्लिक करता क्षणी बघा इथं जर असं आलं, student name is Student name in school record should be similar to that of name as per Aadhaar. जर आधारवरील नाव व शाळेच्या रेकॉर्डवरील नाव जर सारखं नाही तर अशा प्रकारचा आपल्याला इथं मेसेज दाखवतो. मग असा मेसेज आलाय तर काय करायचं? तर बघा काय करायचंय, तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, आपल्या स्टुडंट नेम अपडेट याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं आपण सुरुवातीला जे गेलो होतो GP, EP आणि FP update करायला स्कूल डॅशबोर्डवर गेलो होतो. आता त्याच्याच खाली 4 नंबरला स्टुडंट नेम अपडेट अशा प्रकारची टॅब आहे. या टॅबवर क्लिक करता क्षणी तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. आता काय इथं आपल्याला सूचना काय आली की शाळेच्या रेकॉर्डचं नाव आणि आधार कार्डवरलं नाव सारखं नाही आहे असं म्हटलंय. ते सारखं करायसाठी इथं काय सुविधा दिली त्यांनी सांगितलेले बा, कोणत्या कोणत्या कंडिशनमध्ये आपण नावात बदल करू शकतो. बघा, समजा range of word in name, समजा इथं नाव दिलेलं आहे मोहित कुमार शर्मा आणि आपल्याला आधार कार्डवर विद्यार्थ्याचं नाव आहे शर्मा मोहित कुमार किंवा कुमार मोहित शर्मा, तर असं आपल्याला नाव करता येईल. ओके, याच्यासाठी कुठेही जायची गरज नाही, ते तुम्हाला इथूनच करता येईल. त्यानंतर समजा एखादा कॅरेक्टर जास्त झालेला आहे किंवा कमी आहे तर ते आपल्याला इथं ते देखील दुरुस्त करता येईल आधार कार्डनुसार. स्पेस दिलेला आहे आपल्याकडून, जर आपल्याकडून कळत न कळत स्पेस दिला गेलेला आहे तर किंवा एखादं स्पेसिफिक कॅरेक्टर टाकलेलं आहे तर ते देखील आपल्याला इथून कट करता येईल. त्यानंतर मित्रांनो, जर इथं नावापुढं मिस वगैरे लावलं गेलेलं असेल तर ते देखील कट करता येईल आणि बाकी मात्र इथं आपल्याला काहीही कट करता येणार नाही या पद्धतीनं. आणि हे जे काय आपण चेंज करू हे शाळा लेवलवर कुठंही जायचं गरज नाही, मुख्याध्यापक इथं हे चेंज करू शकतात. मात्र याला बदल करायला फक्त एकदा चान्स आहे, एका विद्यार्थ्यासाठी एकदा चान्स आहे हा बदल करायचा, नंतर बदल करता येत नाही, म्हणून हा बदल अतिशय काळजीपूर्वक करायचा. ओके, इथून आपण पुढे जाऊया. म्हणजे आपली ही जी पहिली समस्या होती या समस्येचं आपल्याला उत्तर मिळालंय. पुढे जाऊया. पुढे पुन्हा आपण कन्सेप्ट फॉर्म भरलाय, सगळा व्यवस्थित भरलाय आणि आपण सबमिट केला आणि सबमिट केल्यानंतर पुन्हा असं येतं बघा, आधार डिटेल्स मॅच होत नाही म्हणतं. मग आधार नंबर असेल, नाव असेल किंवा जेंडर असेल किंवा डेट ऑफ बर्थ विद्यार्थ्याची असेल, हे जर मॅच होत नाही तर आपल्याला काय करायचं आहे प्रत्यक्षामध्ये बघा, हे असा ज्यावेळेस मेसेज येईल ज्या विद्यार्थ्यासाठी येईल तर आपल्याला इथं लिस्ट ऑफ स्टुडंट, डाव्या बाजूला लिस्ट ऑफ स्टुडंटवर क्लिक केल्यानंतर नंबर 1ला ॲक्टिव्ह स्टुडंट अशी इथं टॅब येते. हे ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक केल्यानंतर तो विद्यार्थी आपल्याला त्या विद्यार्थ्याची पूर्ण माहिती इथं येते. आणि मित्रांनो, जर इथं कंप्लीट जर आहे तर मग काहीच करायची गरज नाही मात्र, आणि अडचणच येणार नाही तुम्हाला. मात्र जर याच्या पुढं जर इथं लाल अक्षरात काहीही लिहिलेलं असेल तर मात्र प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथून आपल्याला हे करता येईल, चेंज करता येईल. जो काय प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आधार कार्डनुसार आपल्याला इथं दुरुस्त करता येईल. ओके, इथं मॅनेजवर, व्ह्यू मॅनेजवर क्लिक करून पुढे जाऊ मित्रांनो. पुन्हा आपण कन्सेंट फॉर्म पूर्ण भरलाय. पूर्ण कन्सेंट फॉर्म भरल्यानंतर सबमिट केला आणि सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज येतो आपल्याला. हा मेसेज बहुतेक जण मला याचा स्क्रीनशॉट टाकतात, सर याचा अर्थ काय, याचा अर्थ समजा ना आम्हाला. मित्रांनो, काय याचा अर्थ की could not connect to the service, please try after some time, error code. आणि इथं एरर कोड दाखवते. मित्रांनो, ज्यावेळेस वेबसाईटवर आपण काम करतो, वेबसाईटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निकल प्रॉब्लेम येत असतात. जर एरर कोड नावानं जर तुम्हाला कुठलाही अशा प्रकारचा वेगळा कोड आला तर त्यावेळेला थांबून जायचं, आपण आपलं काम करणं थांबवायचं. 15 मिनिटानं, अर्ध्या तासानं, 1 तासानं डबल तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकता. पण अशा वेळेला तुम्ही किती वेळ ट्राय केला आणि किती वेळ सबमिट केलं तर सबमिट होणार नाही, विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार होणार नाही. ही वेबसाईटची तांत्रिक समस्या असते, टेक्निकल प्रॉब्लेम असतो हा वेबसाईटचा. म्हणून असा जर एरर कोड कोणाला आला तर थांबा, टेन्शन घेऊ नका. खूप जण म्हणतात हा एरर कोड आला, लगेच स्क्रीनशॉट टाकतात, बघा ना सर तो स्क्रीनशॉट तर पहा एकदा. परंतु हा टेक्निकल प्रॉब्लेम असतो, इथं कोणीही टेन्शन घेऊ नये. ओके, पुढे जाऊ मित्रांनो. त्यानंतर आपण सगळा फॉर्म भरलाय, सगळा फॉर्म भरून आपण सबमिट करायला गेलो तर अजून कोणता टेक्निकल प्रॉब्लेम येतो बघा, हा प्रॉब्लेम येतो. काय म्हणतं ते की तुमच्याकडून काहीतरी इनकरेक्ट तुम्ही भरलंय असं म्हणतंय ते. मग काय इनकरेक्ट भरलं गेलंय आपल्याकडून तर बघूया आपण. त्या फॉर्ममध्ये ज्यावेळेस आपण हा फॉर्म भरतो, या फॉर्ममध्ये भरता वेळेस मित्रांनो जर पालकाचं नाव लिहिलंय आपण, नावासमोर जर आपल्याकडून कळत न कळत डॉट टाकला गेला असेल, एखादं स्पेसिफिक कॅरेक्टर टाकलं गेलं असेल, असं काही झालं असेल तर लगेच इथं लाल अक्षरामध्ये खाली येऊन जातं. आणि असं टाकल्यानंतर आपण सगळं स्पेलिंग वगैरे सगळं बरोबर भरलं, सगळं बरोबर निवडलं, त्याचा आधार नंबर किंवा जो काही त्याचा आयडेंटिटी कार्ड टाकला आणि तो आयडेंटिटी कार्डचा नंबरही बरोबर टाकला, सगळं टाकल्याच्या नंतरही जर तशा प्रकारचा या अशा प्रकारचा मेसेज येत असेल तर एकदा चेक करा, आपल्याकडून कुठंतरी एखादा डॉट टाकला गेला आहे, म्हणजे अगदी किंवा कॉमा टाकला गेला आहे आपल्याकडून, किंवा कुठंतरी आपल्याकडून एखादं स्पेसिफिक कॅरेक्टर टाकलं गेलं आहे, असं टाकलं गेलं असल्यावरच अशा प्रकारचा मेसेज येतो. म्हणून तो एकदा चेक करून घ्यायचा आपण आणि नंतर फॉर्म सबमिट करायचा.
पुन्हा अजून एक समस्या येते. कोणती समस्या? की सगळं भरलंय आणि फॉर्म सबमिट करायला गेल्यानंतर बघा अशी समस्या येते की तो फॉर्म सबमिट पण होतो, परंतु नंतर लक्षात येतं शिक्षकांच्या की अरे इथं तर 2 नंबरच्या विद्यार्थ्याचं पालकाचं नाव 1 नंबरच्या विद्यार्थ्याला टाकलं गेलं आणि सबमिटही झालं. मला एक काल बरेच फोन आले, खूप घाबरून लोकांनी फोन केले, सर माझ्याकडून नजर चुकीनं काय झालं की नंबर 1चा जो विद्यार्थी होता ना, माझ्याकडून नजर चुकीनं नंबर 2च्या किंवा भलत्याच विद्यार्थ्याच्या पालकाचं नाव टाकलं गेलं. समजा इथं एखादा आहे ABC असं नाव आहे त्या विद्यार्थ्याचं आणि इथं पालकाचं नाव मग बी पाहिजे, तर इथं ई टाकलं गेलं, एफ टाकलं गेलं पालकाचं नाव आणि त्यांनी स्वीकारलं पण, असं आपण म्हणतो. असं बरेच जण कॉल करतात. तर मित्रांनो सध्याच याच्यावर काहीही उपाय नाही, हे सबमिट झालंय होऊ द्या, नंतर आपल्याला ज्यावेळेस सुविधा उपलब्ध करून दिली जाईल दुरुस्तीची त्यावेळेस दुरुस्ती करता येईल, मात्र यावेळेस सध्या तात्काळ यावर दुरुस्ती करता येत नाही. ओके. आणि मित्रांनो ज्या वेळेस आम्ही सगळा फॉर्म भरतो, सबमिट करतो, इथं सबमिट केला आणि सबमिट केल्यावर जेव्हा आम्हाला असं दिसतं तेव्हा समजून जायचं Appar ID generated successfully आणि अपार आयडी इथं दिसतो आपल्याला, तेव्हा समजून जायचं आपल्या विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार झालेला आहे. आणि मग काय करायचं, मग बरेच जण पुन्हा इथं गोंधळात पडतात, अपार आयडी तयार झाला आता काय करू, आता मला दुसऱ्या विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार करायचा आहे, तर ह्या बॅकवर क्लिक करायचं. बॅकवर क्लिक केलं की तुम्ही पुन्हा मागं जाता, पुन्हा दुसऱ्या विद्यार्थ्याचा अपार आयडी आपल्याला तयार करता येतो. म्हणून इथं घाबरून काम कोणी करू नका, सहज काम करा, याच्यात काहीही चुका होत नाही. अगदी एका विद्यार्थ्याचा मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, 5 मिनिटाच्या आत एका विद्यार्थ्याचा अपार आयडी तयार होतो. आणि एक दुसरी एक महत्त्वाची समस्या बऱ्याच जणाला येत आहे, ती एक समस्या आहे हे बघा की APAAR service error, you reach the maximum account limit for this mobile number, please try different number. ही एक समस्या बऱ्याच जणाला येत आहे ज्या वेळेला विद्यार्थी अपडेट करत आहे वर प्रोफाईलमध्ये. तर मित्रांनो काय होतं बऱ्याचदा की आपण शिक्षक म्हणून बऱ्याचदा आपलाच मोबाईल नंबर तिथं विद्यार्थ्याच्या प्रोफाईल अपडेट करताना टाकून देतो, कधी कधी मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर टाकून देतो. आपल्याला काम उरकायचं असतं किंवा पालकाचा नंबर मिळत नाही, पालकाची भेट होत नाही, पालक कुठंतरी फिरस्तीवर असतात, असा आपण नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला ही अडचण येते. मात्र कुठलाही मोबाईल नंबर जास्तीत जास्त या सर्व्हरवर 5 वेळेस स्वीकारतं फक्त ते. 6व्या वेळेस तुम्ही मोबाईल नंबर टाकला की या प्रकारचा तुम्हाला इथं मेसेज दिसेल, म्हणून घाबरून जायचं नाही. तिथं मोबाईल नंबर वेगळा टाकायचा, पालकाचा मोबाईल नंबर टाकायचा, ही समस्या कधीच येणार नाही. ओके मित्रांनो, ह्या काही शिक्षक बंधू भगिनींचे मला आलेले फोन मेसेज होते आणि त्यानुसार प्रत्यक्षात आपण काय समस्येवर उपाय करू शकतो हे सांगायचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही समस्या असतील तर त्या समस्या देखील आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये त्यावर चर्चा करूया. अपार डेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.